नाही, ते काय ते साहेब लोक निर्णय घेते ना, ते कुंगरे साहेब आहेत, हे आहेत, देशमुख साहेब आहेत, दखल घ्यायला पाहिजे.
अमरसिंग राजपूत, स्वातंत्र्य सैनिक पाल्य, चाळीसगाव. मी याकरता उपोषणाला बसलेले आहे की माझे जे भाऊ आहेत, ज्या बहिणी आहेत, 28 ऑगस्टच्या GR नुसार त्यांना 5000 जे सर्व्हिस करत होते 5000 जण स्वातंत्र्य सैनिक पाल्य, त्यांना डायरेक्ट शासनाने कामावरून काढून टाकलेले. तो GR मागे घ्यावा याकरता मी उपोषणाला बसले. तसेच 1991च्या नुसार तो जो निर्णय त्यांनी विहित केला, म्हणजे ग्राह्य नाही धरत आहे, तो ग्राह्य धरले जावा आणि पुन्हा या 5000 स्वातंत्र्य सैनिकाच्या पाल्यांना कामावर घ्यावा. आणि प्लस ज्यांनी नामनिर्देशन पत्र केलेले आहेत, ज्यांचे वय आता हे होऊन चालले, कोणी 6 महिन्याच्या अंतराने, कोणी 1 वर्ष, कोणी 1.5 वर्षाच्या अंतराने आता स्वातंत्र्य सैनिकांचे पाल्य आहेत की ज्यांचे वय आता या कालावधीत डिबार होऊन जातील, त्यांना पण शासनाने नोकऱ्या द्यायलाच पाहिजे, द्याव्या नाही द्यायलाच पाहिजे, हा आमचा एक प्रमुख मागणी आहे.
अशा मारोतराव क्षीरसागर च्या मातोश्री सुद्धा त्यांनी या ठिकाणी उपस्थित ठेवलेला आहे.
माझं नाव नारायण विठोबा जाधव, गाव बेळंकी, तालुका मिरज, जिल्हा सांगली. स्वातंत्र्य सैनिक संघटनेमार्फत संभाजीनगरमध्ये जी ताई उपोषणाला बसल्या त्यांच्या पाठिंब्याला आलेला आहे.
4 मार्च 1991चा GR असा होता, पूर्वी पोरं थेट नियुक्ती म्हणजे नोकरीला थेट नियुक्ती लागत होती स्वतंत्र सैनिकाच्या पाल्याला. ती थेट नियुक्ती बंद केली तर केली, पण 2005मध्ये काही आमच्या स्वतंत्र सैनिकाचे पाल्य 3 ते 4 हजार लोक लागलेले, त्यांना सुद्धा घरी म्हणजे डायरेक्ट कलेक्टरला आदेश दिले त्यांना नोकरीहून कमी करण्यात यावं म्हणून सनी तो असा GR आहे. मी अशोक पंढरनाथ पुंगरे, राहणार ढवळापुरी, तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर, स्वतंत्र सैनिक पाल्य. मी या शोभाताई राजपूत उपोषणला, अन्नत्याग उपोषणला बसल्या, त्यांना पाठिंबा देण्यासाठी मीच नाही, महाराष्ट्रातून बरेच स्वतंत्र सैनिक आणि स्वतंत्र सैनिक पाल्य या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी इथं हजर झालेले. जोपर्यंत GR झालेला याच्या स्वतंत्र सैनिकाच्या आणि पाल्याच्या विरोधात जो GR काढला तो रद्द होईपर्यंत शोभाताई तर उठणार नाही, पण त्याच्याबरोबर जे पाल्य आणि जे स्वतंत्र सैनिक वयोवृद्ध हे सुद्धा उठणार नाही.